मित्र, यशासाठी तुम्हाला सातत्य असणं अतिशय आवश्यक आहे. काही उदाहरण देतो तुम्हाला म्हणजे लक्षात येईल. एखादं वायर आहे, वायर खुपसलेला आहे पिनच्या ठिकाणी आणि इकडे बल्ब लागलेला आहे आणि बघ तो बल्ब ते कनेक्शन जे दिलेलं आहे ते जर लूज असेल ते मग थोडं चिटकते पुन्हा बाहेर येते, पुन्हा चिटकते बाहेर येते, असा जर प्रकार होत असेल, ते तसा केला जात असेल तर काय होते, उजेड अंधार उजेड अंधार असा प्रकार त्या रूममध्ये घडतो, विजेचा बल्ब लावलेल्या रूममध्ये. तेच जर कनेक्शन पक्का असेल तर सातत्यपूर्ण तुम्हाला उजेड भेटतो. असंच आहे यशाचं देखील. आपण अभ्यास विषयाशी मनानं कनेक्ट असू आणि सातत्यपूर्ण कनेक्ट असू, सातत्यपूर्ण जोडलेले असू अभ्यासाशी, तर आपलं यश लवकर मिळते. काही उदाहरणं देतो मी तुम्हाला. आता तुम्हाला दुधाचं दुधावर जर साय आणायची असेल, दुधावर साय आणायची असेल तर दूध तापायला ठेवावं लागतं. तुम्ही असं तापायला ठेवलात, एक मिनिट ठेवलात, परत काढालात, एक पुन्हा ठेवालात, परत काढालात, परत ठेवालात, परत काढालात. दूध कधी तापेल आणि त्याच्यावर लोणी कधी येईल आणि लोणीचं साय कधी येईल आणि सायची लोणी कधी होईल आणि लोण्याचं तूप कधी होईल. यशाचं असं आहे. तुम्ही जर सातत्यानं डिस्कनेक्ट डिस्कनेक्ट हो होऊ लागलात तर तुम्हाला यश मिळणार नाही. दशरथ मांझी नावाच्या एका व्यक्तीने आपली पत्नी वारल्यानंतर, पत्नी वारण्याचं कारण रस्ता खूप दूर होता दवाखान्याला जायचा आणि मध्ये माळ असल्यामुळे त्या माळाला वळसा घालून जावा लागायचं. मग डॉक्टरांकडे गेला, उशिरा उशीर झाला म्हणले डॉक्टर, त्यामुळे तुमची पत्नीला मी वाचू शकलो नाही. त्याचं कारण काय, तर हा जर मधून रस्ता राहिला असता तर लवकर गेलो असता आणि पत्नीचा जीव वाचला असता. माझ्या पत्नीचा जीव गेला तर दुसऱ्याच्या तरी जाऊ नये ही प्रेरणा घेऊन दशरथ मांझीने एकट्याने तो माळ खोदून काढायचा प्रयत्न केला आणि माळ खोदून काढला आणि रस्ता केलेला आहे. दशरथ मांझीच्या जीवनावर चित्रपट देखील आहे, हे तुम्ही पाहू शकता. इंटरनेटवर टाका, तुम्हाला भेटेल. सांगायचा हेतू हा आहे, एखादी गोष्ट तुम्ही सातत्यपूर्ण केली तरच सक्सेस होत. आणखीन एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. एका ध्येय प्राप्त होईपर्यंत तुम्हाला सातत्य राहावं लागेल. असं मध्ये डिस्कनेक्ट, इथलं सोडलं सोड, धरसोड वृत्ती हे यशातला फार मोठा अडथळा आहे. थोडं इथं खोदायचं, तर समजा तुम्हाला शंभर फुटाला पाणी आहे, शंभर टक्के माहीत आहे. दहा फूट दहा फूट दहा फूट दहा फूट दहा फूट असं शंभर ठिकाणी खड्डे, दहा ठिकाणी खड्डे करला दहा दहा फुटाचे, पाणी लागेल का? नाही. किती जरी खड्डे, तसे विशिष्ट प्रयत्न करावे लागतात यशासाठी. ते विशिष्ट प्रयत्न, विशिष्ट परिश्रम, विशिष्ट सातत्य तुम्हाला द्यावंच लागते. निसर्गाचा नियम आहे, पेरल्याशिवाय उगवणार नाही. ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी सांग कार्यसिद्धी. ओली मूळ जर खडक भेदून जाऊ शकते सातत्य पूर्ण केलेल्या प्रयत्नामुळे, तसं आयुष्यामध्ये आपल्याला कठीण वाटणाऱ्या गोष्टी देखील आपण सातत्य पूर्ण केल्यानंतर ते सहज शक्य होतं. मग माणूस असा डिस्कनेक्ट का होतो, कनेक्ट का राहत नाही, आणि कनेक्ट राहा का राहण्याची काय कारणं असतात? एखादी गोष्ट श्वासा इतकी महत्वाची वाटली की माणूस त्या गोष्टीसोबत कनेक्ट असतो. चालते जमते करूत बघूत हे कधी भूकच नाही लागली. जी तीव्र भूक लागली ना, भाकरी भाकरीवरची नजर हलत नाही. तसं यशाची तीव्र भूक लागली ना, यशावरून नजर हाल हालत नाही, म्हणजेच यशासाठीच्या कामावरून नजर हालत नाही. तर आपण डिस्कनेक्ट, कामामध्ये हे डिस्कनेक्ट काय येतं, यशा यशाच्या प्रयत्नात पण कंटिन्युटी का राहत नाही, सातत्य का राहत नाही, यांचे आणखी काही कारण आहेत, ते पुढच्या भागात बघूया. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर इतरांना पाठवा आणि त्यांनाही याचा फायदा होऊ द्या. तुम्हाला यातलं काय आवडलं हे मला कळवायला नक्की कळवा. मी माझा तुम्हाला नंबर देतो, nine seven six seven seven zero four six zero four. केवळ व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता. धन्यवाद.